आजच्या प्रक्रियेमध्ये ज्या ज्युडिशियल प्रोसिडिंग्ज आहेत त्या मी इन वर्बॅटम कोट करू शकणार नाही, पण या कोर्टाची ऑर्डर काय आहे आणि अकॅडमिक सबमिशन्स काय होते फक्त याच्यापुरतं मी माझं आजचं हे सगळं जे म्हणणं आहे ते मी मर्यादित ठेवतो. आज असं झालं की स्टेट एजन्सीजने, पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजने एकोणीस पाच दोन हजार चोवीसला जे आरोपीला सी सी एलला, ज्याला म्हणतो आपण child in conflict with law, यांचा जो जामीन झाला होता त्यांच्या जामिनाच्या विरोधात एक रिव्ह्यू ॲप्लिकेशन फाईल केलं होतं. त्या रिव्ह्यू ॲप्लिकेशनच्या अगेन्स्ट आम्ही आमचं म्हणणं म्हटलं. दोघांचेही मुद्दे म्हणजे सरकार पक्षाने त्यांचे मुद्दे मांडले अकॅडमिकली, आम्ही आमचे मुद्दे मांडले. थोडक्यात मुद्दे सरकार पक्षाचे असे होते की या प्र पूर्ण प्रक्रियेमध्ये सरकार पक्षाला असं वाटतं की जो सी सी एल आहे, child in conflict with law, ह्याच्या सिक्युरिटीसाठी किंवा तो बाहेर राहिल्यानंतर त्याच्या सिक्युरिटीला धोका आहे म्हणून त्याच्या सिक्युरिटीसाठी त्यांनी एका रिहॅब होममध्ये राहावं असं त्यांचं एक सबमिशन होतं. त्यांचे बाकीचे काही सबमिशन्स होते की आता तपास चालू आहे, तपास चालू असताना जो सी सी एल आहे, child in conflict with law, ही व्यक्ती रिहॅब होममध्ये राहावी ह्याच्यावरती त्यांनी बरंच प्रेस केलं. त्याच्यावरती आम्ही आमचं म्हणणं मांडलं की एखादी प्रक्रियेमध्ये एखाद्या सी सी एलला, चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट लॉला बेल झाल्यानंतर त्याला रिहॅब होममध्ये पाठवण्यासाठी काही मॉडिफिकेशन्स गरजेचे असतात, ते ह्या अर्जाप्रमाणे दिले जाऊ शकत नाही असं आमचं म्हणणं होतं. आज ऑनरेबल कोर्टाने असे ऑर्डर्स दिलेले आहेत की child in conflict in law याला पाच जून दोन हजार चोवीसपर्यंत आज रिहॅब होममध्ये ठेवण्याचे आदेश झालेले आहेत. हे जे रिहॅबिलिटेशन होम आहे हे ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे काही गाईडलाईन्स आहेत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टच्या, त्या ॲक्टप्रमाणे हे आज त्यांचं डिटेन्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये सायकॅट्रिक काउन्सिलिंग, सायकोलॉजिकल काउन्सिलिंग हे जे काही कंडिशन्स आहेत, आज लेखी ऑर्डर आमच्या हातात आलेली नाही आहे, फक्त ऑपरेटिव्ह पार्ट आम्हाला लेखी ऑर्डर आल्यानंतर त्याची सर्टिफाईड कॉपी काढल्यानंतर आपण त्याच्याबद्दल चर्चा करू.